नमस्कार. सध्या पितृपक्षाचा पंधरवडा सुरू आहे. पितृपक्षाचा शेवट हा सर्वपित्री अमावस्येने होतो. तर यंदा दोन हजार पंचवीसमध्ये सर्वपित्री अमावस्या एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रविवारी आलेली आहे. तर या सर्वपित्री अमावस्येचा प्रारंभ हा शनिवार दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी उत्तररात्री बारा वाजून छत्तीस मिनिटांनी होत आहे आणि एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी उत्तररात्री एक वाजून तेवीस मिनिटांनी समाप्त होत आहे. सर्वपित्री अमावस्या या दिवशी पितरांचं तर्पण, श्राद्ध तिथी आणि पिंडदान करण्याच्या विधीला अधिक महत्त्व देण्यासाठी आलेलं आहे. या दिवशी केलेले कोणतेही उपाय अतिशय प्रभावी ठरत असतात. त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फायदा होत असतो. पितृपक्षाचा पंधरवडा हा पितरांसाठी खूप खास मानला जातो. या काळात पितरांचं स्मरण करून त्यांना नैवेद्य अर्पण केला जातो आणि पितरांचा आशीर्वाद मिळाल्यानं आपल्या जीवनातील अनेक संकटं दूर होतात. या सर्वपित्री अमावस्येला मोक्षदायिनी अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. तर बघा, अनेकदा काय होतं, आपण पैसे कमावून देखील आपल्याकडे ते टिकत नाहीत. आलेला पैसा हा आपल्या हातातून, घरातून कोणत्या ना कोणत्या कारणातून निघून जातो. तर आपल्यावर पित्र नाराज होतात असं म्हटलं जातं. सर्वपित्री अमावस्या ही सगळ्यात मोठी अमावस्या मानली जाते आणि या दिवशी ज्या व्यक्तीची आपल्याला श्राद्धतिथी माहिती नसते त्यांचे आपण पिंडदान, तर्पणविधी आणि श्राद्ध करत असतो. जर तुम्हाला सतत आर्थिक समस्या येत असतील तर या सर्वपित्री अमावस्येला काही उपाय जर तुम्ही केले ना तर नक्कीच आर्थिक समस्या या दूर होतील. तर बघा मैत्रिणींनो, पितृदोष हा सुद्धा यामुळे नष्ट होतो आणि म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक अतिशय प्रभावी असा उपाय पाहणार आहोत. तर सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी सकाळीच आपल्याला अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर बघा, आपण या दिवशी कुटुंबाची आपल्या भरभरून प्रगती होण्यासाठी, शंभर पिढ्यांचा पितृदोष हा नष्ट होण्यासाठी आणि लक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न होण्यासाठी असा हा उपाय एक आजच्या व्हिडिओमध्ये मी जो सांगणार आहे तो आपण पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपल्या पितरांचा आदर राखण्यासाठी या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या पितरांचं खूप आशीर्वाद आपल्यावरती राहावेत, आपल्या कुटुंबावरती कायम राहावेत यासाठी जय पितृदेवाय नमः असं कमेंटमध्ये नक्की लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये अतिशय प्रभावी असे चार उपाय पाहणार आहोत आणि हे चारही उपाय आपल्याला सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी करायचे आहेत.
त्यासाठी तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पहा. आता काही उपाय हे आपल्याला सकाळी करायचे आहेत आणि काही उपाय हे संध्याकाळी करायचे आहेत. आता बघा, कोणते उपाय सकाळी आणि संध्याकाळी कोणते उपाय करायचे आहेत ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण आपल्या सर्वांना माहिती आहे की सर्वपित्री अमावस्या ही अतिशय महत्त्वाची तिथी मानली जाते. तर सर्वपित्री अमावस्यानंतर दुसऱ्या दिवशी लगेचच शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. तर त्यामुळं आपण जर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही नांदत नसेल, सतत घरामध्ये वादविवाह, कलह यासारख्या गोष्टी घडत असतील, तसंच घरामध्ये भरपूर पैसा येतो परंतु आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नाही किंवा कधीकधी कुटुंबातले सदस्य फक्त मेहनत करतात, कष्ट करतात, परंतु त्यांच्या कष्टाला आणि मेहनतीला योग्य मोबदला मिळत नाही. यामुळं घरात सतत आर्थिक अडचणी येत असतात, पैशाच्या अडचणी येत असतात. यामुळं घरामध्ये कर्ज जे आहे तर ते वाढत जात असतं. आणि म्हणून आपल्याला लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी तसंच पितरांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेण्यासाठी काही उपाय करणं गरजेचं असतं. आणि हा उपाय तुम्हाला सकाळी करायचा आहे. सकाळी बारा वाजण्याच्या अगोदर तुम्ही हा उपाय कधीही करू शकता, जसे तुम्हाला वेळ भेटेल त्या वेळेमध्ये तुम्ही करा. परंतु जर तुम्ही सकाळ सकाळी देवघरातील पूजा केली आणि लगेच हा उपाय केला तर अतिशय उत्तम. जर तुम्हाला काही काम असेल, काही काम करायचं असेल तर तुम्ही ते अगोदरच करून घ्या. एक मातीचा दिवा घ्यायचा आहे बघा. जर तुम्हाला कणकेचा दिवा तयार करणं शक्य झालं तर तुम्ही कणकेचा दिवा घ्या. आणि कणकेचा दिवा हा सर्व दिव्यांमध्ये अतिशय श्रेष्ठ मानला जातो. अगदी सोनं चांदीपेक्षा कणकेचा दिवा हा अतिशय शुभ मानला जातो. कोणतेही उपाय करण्यासाठी जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही थोडीशी हळद घालून गव्हाचं कणिक मळा आणि त्याचा एक दिवा तुम्हाला तयार करायचा आहे. जर तुम्हाला कणकीचा दिवा बनवणं शक्य नसेल तर तुम्ही एक मातीची पंतीसुद्धा घेऊ शकता. त्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात लावायची आहे. या पंतीमध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आणि यानंतर हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा तुम्ही प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला आपल्या घरामध्ये, आपल्या वास्तूमध्ये ईशान्य दिशेकडे तोंड करून हा दिवा लावायचा आहे. मग हा दिवा जर तुम्ही देवघरामध्ये लावला तर त्या दिव्याची वात तुम्हाला ईशान्य दिशेला करायची आहे. जर तुम्ही इतर ठिकाणी लावला तरीही त्या दिव्याची वात तुम्हाला ईशान्य दिशेलाच करायची आहे. ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे.
आपल्या वास्तुशास्त्रानुसार ईशान्य दिशा ही पवित्र मानली जाते. या दिशाला देवतांचं स्थान मानलं जातं. आपण या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पितरांची पूजा करून त्यांचं स्मरण करावं आणि असा दिवा आपल्या घरामध्ये ईशान्य दिशेला लावावा. यामुळं आपल्या घरात सकारात्मकता टिकून राहते आणि घरात सुख समृद्धी नांदायला सुरुवात होते. त्याच्यानंतर दुसरा उपाय म्हणजे बघा आपण काय करायचं आहे, घरामध्ये पैसा येतो आणि आर्थिक स्थिती ही आपली मजबूत व्हायला सुरुवात होते या उपायामुळं. आता जेव्हा तुम्ही हा दिवा लावणार आहात ना, त्यावेळी तुम्हाला तो डायरेक्ट खाली जमिनीवरती लावायचा नाही, तर एखादी प्लेट घ्यायची किंवा डिश घ्यायची. त्या डिशमध्ये तुम्हाला फुलांच्या पाकळ्या टाकायच्या आहेत आणि त्यावरती हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. किंवा मग काय करायचं बघा, एखाद्या प्लेटमध्ये स्वस्तिक काढायचं आणि त्यावरती हा दिवा तुम्ही लावू शकता किंवा त्या प्लेटमध्ये तुम्ही थोडेसे तांदूळ टाकू शकता. त्या तांदळावरती हा दिवा ठेवून आपण प्रज्वलित करायचा आहे. अशा प्रकारे दिवा लावायचा आणि असा दिवा आपल्याला लावायचा आहे. आणि दिवा लावल्यानंतर माता लक्ष्मीला, आपल्या पितरांना तुम्हाला स्मरण करायचं आहे आणि आपल्या घराची भरभराट होण्यासाठी पितरांना आपल्या आपल्या मनोभावे नमस्कार तुम्हाला या ठिकाणी करायचा आहे. दिवा लावल्यानंतर जर तुम्ही हा दिवा कणकेचा घेतला असेल तर तो दिवा तुम्हाला दुसऱ्या दिवशी उचलून एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे आणि तिथं येणारे पक्षी, कीटक, मुंग्या जे असतील तर तो दिवा येऊन खाऊन जातील. आणि यानंतर पुढचा दिवा आपल्याला संध्याकाळी लावायचा आहे. संध्याकाळी सहा नंतर रात्री तुम्ही बारा वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. यासाठी आपल्याला कणकेचाच एक दिवा घ्यायचा आहे. नसेल शक्य मातीचा दिवा तुम्ही घेतला तरीसुद्धा चालेल, मातीची पंती घेतली तरीसुद्धा चालेल. या दिव्यामध्ये आपल्याला काळी वात जी असते म्हणजे रंगाची जी वात लावलेली असते ना, ती तुम्हाला लावायची आहे. जर तुमच्याकडे काळा धागा असेल तर त्याचीसुद्धा तुम्ही वात तयार करू शकता. ही वात त्या दिव्यामध्ये लावायची आहे. यानंतर त्या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं किंवा तिळाचं तेल घालायचं आहे. मोहरीचं किंवा तिळाचं तेल नसेल तर जे तेल तुमच्याकडे उपलब्ध आहे ते तेल घाला आणि त्यामध्ये थोडीशी मोहरी किंवा काळे तीळ जे आहेत ते तुम्हाला टाकायचे आहेत. यानंतर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटमध्ये मुठभर तांदूळ टाकायचे. त्या तांदळावरती हा दिवा ठेवून द्यायचा आहे आणि प्रज्वलित करायचा. एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आणि यानंतर आपल्याला हा दिवा आणि हे ग्लासभर पाणी जे आहे तर ते आपल्या घरामध्ये दक्षिण दिशेला तुम्हाला तोंड करून ठेवायचं आहे. म्हणजे दक्षिण दिशेला तुम्हाला दिव्याच्या वातीचं तोंड करायचं आहे. दिव्याची वात करून तुम्हाला दक्षिण दिशेला ठेवायची आहे.
आता सर्वांनाच माहीत आहे की दक्षिण दिशा ही पितरांची दिशा मानली जाते, म्हणून या दिवशी आपले पितृ जे आहेत तर ते आपल्या वंशांना म्हणजे आपल्या मुलाबाळांना आशीर्वाद देऊन पुन्हा ते त्यांच्या पितृलोकामध्ये जात असतात. आणि जेव्हा ते जातात तेव्हा त्यांच्या वाटेमधला अंधार हा दूर व्हावा आणि आपल्यालाही आयुष्यात अंधार आपल्या दू आयुष्यातील अंधार दूर व्हावा आणि पितृ हे आपल्यावरती प्रसन्न व्हावे म्हणून मैत्रिणींनो असा एक दिवा आपल्या घरामध्ये आपल्याला लावायचा आहे. प्रत्येकाने हा दिवा आपल्या घरामध्ये नक्की लावा. हा दिवा लावल्याने जीवनातील अनेक अडचणी, समस्या ज्या आहेत त्या दूर होण्यास मदत होते. तसंच प्रखर पितृदोषाचा त्रास कमी होतो. कणकेचा दिवा जर तुम्ही घेतला असेल तर हा दिवा दुसऱ्या दिवशी तुम्हाला एखाद्या मोठ्या झाडाखाली तुम्हाला नेऊन ठेवायचा आहे. आणि त्याच्यानंतर पाणी जे आहे ना ते पाणी तुम्हाला तुळस सोडून इतर कुठल्याही झाडाला तुम्ही त्या ग्लासमधलं पाणी घालू शकता. त्याचबरोबर पुढचा उपाय जो आहे तर हा तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला करायचा आहे. तुमच्या घराजवळ एखादं तीर्थक्षेत्र असेल, एखादी नदी असेल, तलाव असेल, विहीर असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला पाच दिवे लावायचे आहेत. आता बघा, या प्रत्येक पाच दिव्यांनी तुम्हाला एक एक पांढरं फूलसुद्धा अर्पण करायचं आहे. दिवाला दिवे लावताना शुद्ध गाईचं तूप घालायचं, लांब कापसाची वात लावायची आहे आणि यानंतर त्या प्रत्येकी दिव्यामध्ये तुम्हाला चिमूटभर काळे तीळ जे आहेत तर ते काळे तीळ टाकायचे आहेत आणि त्या ठिकाणी पितरांचं स्मरण करून तुम्हाला स पितरांचं स्मरण तुम्हाला करायचं आहे. आणि पितरांच्या स्मरणार्थ तुम्हाला नदीकिनारी हे जे पाच दिवे आहेत तर हे लावायचे आहेत. आपले पितृ असतात ना ते अशा पाण्याच्या ठिकाणी वास करत असतात. मग जर तुमच्या घराजवळ एखादी नदी असेल नसेल तलाव नसेल तर तुम्ही हे दिवे आपल्या घरामध्ये जे पिण्याचा माठ पाण्याचा माठ असतो किंवा हंडा असेल तर तिथेसुद्धा तुम्ही हे दिवे लावू शकता. हे दिवे लावल्याने तुम्हाला आपले पित्र जे आहेत तर त्या आपल्या मुलाबाळांना सुखी संसाराचे आशीर्वाद देत असतात. घरी मुलांची प्रगती जी आहे तर ती होत असते. म्हणून तुम्हाला असे पाच दिवेसुद्धा लावायचे असतात. तसंच सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी हे दिवे लावण्याला खूप महत्त्व आहे. त्याचबरोबर पुढचा दिवा हा तुम्हाला संध्याकाळी लावायचा आहे. संध्याकाळी जेव्हा आपल्या घरामध्ये लक्ष्मी येते त्या म्हणजेच त्याला आपण तिन्ही सांध्येची वेळ असं म्हणतो. तर जेव्हा आपण आपल्या देवघरामध्ये हा दिवा लावतो, तुळशीला दिवा लावायचा आहे, त्याचवेळी तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. हा दिवा तुम्ही मातीचा घेतला तरीही चालेल, कणकेचा घेतला तरीसुद्धा चालेल, परंतु कणकेचा घेतला तर अतिशय उत्तम. कणकेचा घेतला तर आणि तुम्ही काय करायचं आहे बघा, चौमुखी दिवा तुम्हाला बनवायचा आहे कणकेचा. आणि जर तुम्ही मातीचा दिवा घेतला असेल तर त्याला एकमुखीच हा दिवा लावायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला तेल घालायचं आहे. कुठलंही तेल तुम्ही घालू शकता, मोहरीचं, तिळाचं असेल तर उत-, अतिउत्तम, जर नसेल तर कुठलंही तेल जे तुमच्याकडे अवेलेबल आहे ते तेल तुम्ही घाला. त्यामध्ये थोडेसे काळे तीळ किंवा पिवळी मोहरी टाकायची आहे. प्लेटमध्ये तांदूळ घ्यायचे, जसं की अगोदर मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे प्लेटमध्ये तांदूळ घ्यायचे आणि तांदळावरती हा दिवा ठेवायचा आहे. आणि आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती हा दिवा तुम्हाला सायंकाळी सहा नंतर लावायचा आहे. सहा वाजल्यापासून ते नऊ वाजेपर्यंत हा दिवा तुम्ही कधीही लावू शकता. या दिवशी आपले पूर्वज जे असतात तर ते आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती आलेले असतात, म्हणून आपल्याला हा दिवा या वेळामध्ये लावायचा आहे. तिथून ते आपल्याकडे पाहत असतात. जर आपण त्यांना प्रसन्न करण्यासाठी असे काही उपाय करत असलो तर ते प्रसन्न होतात, तसंच त्यांना आनंद होतो आणि ते जाताना आपल्याला भरभरून असे कृपा आशीर्वाद देऊन जात असतात. म्हणून असा एक दिवा हा घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा तुम्हाला लावायचा आहे. आता बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने तुम्हाला हे दिव्यांचे प्रभावी उपाय जे आहेत तर ते सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी करायचे आहेत. सगळे उपाय तुम्हाला करणं शक्य असेल तर करा, पण त्यातला जर शक्य नसेल तर किमान त्यातला एक उपाय तुम्ही केला तरीही चालेल. तर मित्रांनो, सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी करावयाच्या प्रभावी उपायांचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि तुमच्या यांच्या शेअर करा, जेणेकरून यांच्याही आयुष्यातील पितृदोषाचा त्रास हा दूर होईल आणि त्यांच्याही जीवनात भरभरून प्रगती येईल. तसंच मित्रांनो, वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ संपूर्ण